श्री स्वामी समर्थ. आपल्या घराचा उंबरठा हा बाहेर आणि आत अशा दोन भागांना जोडण्याचे काम करत असतो. उंबरठा म्हणजे मर्यादा. प्रत्येक वास्तूचा जो उंबरठा आहे, जो उंबरा आहे, तर तो त्या घराच्या मर्यादा निश्चित करत असतो. तर अशा या उंबरठ्याची आपण पूजा केल्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा कधीही कमी पडत नाही. तर ही पूजा कशी करावी, त्याचप्रमाणे उंबरठ्यावर हळदीचे पाणी शिंपडले जाते, याचे काय फायदे आहेत, तर याची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. मनुष्य जेव्हा बाहेरील वातावरणातून आपल्या घरामध्ये प्रवेश करतो तर तेव्हा उंबरठा त्याला संयम रेषेची जाणीव करून देत असतो. उंबरठा म्हणजे लक्ष्मण रेषा. उंबरठ्यालाच मर्यादा पुरुषोत्तम असे सुद्धा म्हणतात. उंबरठ्याची पूजा स्त्री पुरुष दोघेही करू शकतात. उंबरठ्यामुळेच आपल्या घराची चौकट जी आहे तर ती पूर्ण होत असते. नकारात्मक ऊर्जेला सकारात्मक करण्याचं कामसुद्धा हा उंबरठा करत असतो. उंबऱ्याबाहेर पडल्याशिवाय जग काय आहे हे कळत नाही, तर असे म्हणतात ते अगदी बरोबर आहे. उंबऱ्याच्या बाहेर पडण्यासाठी खूप मोठे धैर्य लागते आणि बाहेरच्या जगात वावरताना आपल्याला मर्यादा ज्या आहेत तर त्या पाळाव्याच लागतात. आता हा उंबरठा जो आहे तर तो लाकडी उंबरठा अतिशय शुभ मानला जातो. आपल्या घराचा जो उंबरठा आहे तर अलीकडे फॅशननुसार उंबरठ्याची पद्धत जी आहे तर ती बदललेली आहे, परंतु लाकडी उंबरठा हाच शुभ मानला जातो. उंबरठा म्हणजे आत्मभान जागृत ठेवणारे स्थान आणि उंबरठा जो आहे तर तो लाकडी दरवाजाच्या चौकटीमध्ये खालच्या बाजूला बसवलेला जाड, रुंद आणि सपाट लाकूड. पूर्वीच्या काळी घराचा उंबरा हा औदुंबर वृक्षाचा असायचा आणि म्हणूनच कदाचित औदुंबर वृक्षाला सुद्धा उंबराचे झाड म्हणून ओळखले जात असावे. माता लक्ष्मीने घरामध्ये प्रवेश करावा यासाठी घराचा उंबरठा जो आहे तर तो नेहमी स्वच्छ आणि सुशोभित असावा. घराबाहेरील जागा जी आहे म्हणजे आपल्या उंबरठ्याबाहेरील जी काही जागा आहे तर ती सुद्धा स्वच्छ असावी. आपण त्या ठिकाणी रांगोळी काढावी. उंबराचा वृक्ष जो आहे तर तो कृतिका नक्षत्राचा आराध्य वृक्ष आहे आणि त्याच्या औदुंबर या नावाने त्याला शुभ असे धार्मिक अधिष्ठान सुद्धा प्राप्त झालेले आहे. औदुंबरामध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास आहे. तर अशा या औदुंबर वृक्षाचा जो उंबरठा आहे तर तो तयार केला जातो. जी स्त्री रोज सकाळी लवकर उठून तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन उंबरठा धुवून त्यावरती हळदी कुंकू लावते किंवा उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला स्वस्तिक काढते, त्या घरामध्ये लक्ष्मी ही सदैव वास करते. त्यामुळे उंबरठ्याची पूजा जी आहे तर ती दररोज करायची आहे. बऱ्याच वेळेला उंबरठ्यावरती लक्ष्मीची पावलेही चिकटवली जातात, परंतु या पावलांवरती आपला पाय पडणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. किंवा मग आपण ही जी पावले आहेत तर ती उंबरठ्यावरती लावू नयेत. या पावलांवरती जर आपला पाय पडला तर माता लक्ष्मीचा अपमान होतो. दररोज न चुकता या उंबरठ्याची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक गुरुवारी आपण हळदीचं लेपन जे आहे तर ते सुद्धा करायचं आहे. यामुळे नकारात्मकता जी आहे, वाईट शक्ती आहे तर त्या घरामध्ये प्रवेश करत नाहीत. त्याचप्रमाणे आपला जो उंबरठा आहे तर त्याच्या उजव्या बाजूला आपल्याला तिन्ही सांजेच्या वेळेला म्हणजेच संध्याकाळच्या वेळेला दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. शक्य असल्यास तुपाचा दिवा लावायचा आहे किंवा आपण तेलाचा दिवासुद्धा लावू शकतो. आणि या दिव्यामध्ये आपल्याला आवर्जून 2 फूल असलेल्या लवंगा टाकायच्या आहेत. 2 अखंड आणि फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आणि या दिव्यामध्ये टाकायच्या. माता लक्ष्मीच आपल्याला स्मरण करायचं आहे. शक्य असेल तर आपल्याला महालक्ष्मी अष्टकम जे आहे तर ते सुद्धा म्हणायचं आहे. तर असा दिवा जेव्हा आपण आपल्या उंबरठ्यामध्ये रोज संध्याकाळी लावतो त्यावेळेला आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहतो आणि आपल्या घरामध्ये पैसा जो आहे तर तो कधीही कमी पडत नाही. तर एवढं महत्त्व या उंबरठ्याला आहे आणि आपण या उंबरठ्याची पूजा जी आहे तर ती करायलाच हवी. उंबरठ्यावरती नृसिंह लक्ष्मीचे स्थान असते तर चौकटीवर गणेशाचे स्थान असते. उंबरठा जो आहे तर तो वाईट लहरी घराबाहेर थोपवून ठेवतो. बाहेरील व्यक्ती जी आहे तर ती घरात आल्यामुळे जी काय त्याच्याबरोबर येणारी नकारात्मकता आहे तर ती उंबरठ्यामध्येच नष्ट होते. आता आपण उंबरठ्यामध्ये कोणकोणते उपाय करू शकतो? तर उंबरठा जेव्हा आपण बनवतो तर त्याच वेळेला आपण आपला जो मुख्य दरवाजा आहे त्याचा जो उंबरठा आहे तर त्या उंबरठ्याखाली चांदीची तार जर लावली तर हे अतिशय शुभ मानले जाते. उंबरठ्याखाली चांदीची चपटी तार ठेवल्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी येते, घरातील वातावरण शांत राहते, घरामध्ये सकारात्मकता वाढते, माता लक्ष्मी स्थिर होते आणि आपल्या घराची भरभराट होते. आता अलीकडे जरी एकाच दाराच्या दरवाजाची जरी फॅशन असली तरीसुद्धा आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्याचे जे दरवाजे आहेत तर ते 2 असायला हवेत, कारण 2 दाराचा दरवाजा जो आहे तर तो अतिशय शुभ मानला आहे. घरामध्ये कोणतेही मंगल कार्य होण्यापूर्वी दरवाजाच्या दोन्ही बाजूला शुभ आणि लाभ असे लिहिले जाते. शुभ व लाभ ही गणपतीची 2 मुले आहेत आणि ही शुभ लाभ जेव्हा आपण लिहितो तर तेव्हा कुंकू किंवा शेंदूर वापरल्यामुळे गणपती आणि माता लक्ष्मी जी आहे तर ती प्रसन्न होतात आणि त्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. आपल्या घराचा जो उंबरठा आहे तर तो प्रतिष्ठेचा प्रतीकसुद्धा मानलेला आहे. म्हणजे आपल्या घराची जी काही प्रतिष्ठा आहे तर याचं प्रतीक म्हणजे आपल्या घराचा उंबरठा असतो. आता आपण या उंबरठ्यावरती हळदीचं पाणी शिंपडलं तर त्याचे काय फायदे आहेत? हळद जी आहे तर ती धार्मिकदृष्ट्यासुद्धा अतिशय महत्त्वाची आहे. प्रत्येक धार्मिक विधीमध्ये आपण कुंकवासोबत हळदीचा वापर करतो आणि आयुर्वेदामध्ये सुद्धा हळदीला महत्त्व आहे. आपण जेव्हा आपल्या घराच्या उंबरठ्यावरती हळदीचं पाणी शिंपडतो तर यामुळे काय होतं तर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती तयार होते. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये सुखशांती नांदते. आपल्या घरातील नकारात्मकता जी आहे तर ती निघून जाते. घरातील दोष असतील, इडापिडा असेल, संकटे तर ती नष्ट होतात. ज्योतिषशास्त्रानुसार घराचा उंबरठा हा केंद्रबिंदू मानला जातो. त्यामुळे उंबरठ्यावर हळदीचे पाणी शिंपडल्यामुळे वास्तुदोष जे आहेत तर ते नष्ट होतात.
तसेच सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर आपण या उंबरठ्यावरती फक्त पाणी शिंपडले तर आपले पितृदोष जे आहेत तर ते सुद्धा नष्ट होतात. कारण उंबरठा हे पितरांचं सुद्धा स्थान आहे आणि आपण जेव्हा उंबरठ्यावरती पाणी शिंपडतो तर आपले पितर ते पाणी ग्रहण करतात आणि तृप्त होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. त्यामुळे पितृदोषाचा त्रास जो आहे तर तो आपल्याला होत नाही. तसेच उंबरठा जो आहे तर तो राहूशी संबंधित आहे. त्यामुळे राहू दोष नष्ट होण्यासाठी सुद्धा आपण उंबरठ्यावरती हळदीचं पाणी जे आहे तर ते शिंपडायचं आहे. हळदीचं पाणी आपण उंबरठ्यावरती शिंपडल्यामुळे माता लक्ष्मी आणि अन्नपूर्णा ज्या आहेत तर त्या प्रसन्न होतात. आणि प्रत्येक गुरुवारी आपण आपल्या उंबरठ्याला हळदीचे लेपनसुद्धा करायचं आहे. हळद, गोमूत्र हे एकत्र मिक्स करायचं आहे. त्यामध्ये आपण थोडंसं अत्तर, गुलाबजलसुद्धा टाकू शकतो आणि याचं लेपन आपल्याला उंबरठ्याला करायचं आहे. तसेच हळदीच्या पाण्यामध्ये 1 रुपया बुडवून त्याने उंबरठ्यावरती पाणी शिंपडायचं आणि हा 1 रुपया जो आहे तर तो देवघरामध्ये ठेवायचा. यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये पैशाची कमतरता जी आहे तर ती भासत नाही. परंतु अशा या महत्त्वपूर्ण असलेल्या उंबरठ्यामध्ये काही कामे मात्र चुकूनही करू नयेत, जसं की उंबरठ्यावरती बसून काहीही खाऊ नये. तसेच आपल्या उंबरठ्यामध्ये कोणत्याही प्रकारचा कचरा, अस्वच्छता नसावी. उंबरठ्यामध्ये आपण साजशृंगार करू नये, म्हणजे शेंदूर लावणे असेल, टिकली लावणे असेल किंवा केस विंचरणे असेल तर हे उंबरठ्यामध्ये कधीही करू नये, कारण उंबरठा हे पितरांचे स्थान आहे. आपला जो उंबरठा आहे तर तो व्यवस्थित असावा, तो कधीही तुटलेला नसावा. तसेच उंबरठ्यावरती स्वस्तिक, लक्ष्मीची पावले, अष्टदल कमळ तर अशी ऊर्जादायी प्रतीके जी आहेत तर ती लावायला हवीत. तसेच उंबरठ्यावरती उभे राहून कधीही व्यवहार करू नये, उंबऱ्यावर पाय ठेवून उभे राहू नये किंवा आपल्या घराच्या उंबरठ्यामध्ये उभं राहून बाहेरील व्यक्तीशी बोलू नये. त्या व्यक्तीला आपण घराच्या आतमध्ये घ्यायचं आहे किंवा आपण बाहेर जाऊन त्या व्यक्तीशी बोलायचं आहे, परंतु घराच्या उंबऱ्यात उभं राहून कधीही कोणाशी बोलू नये. आपल्या घराच्या दाराचा जो उंबरठा आहे तर तो जर सकारात्मक असेल तर आपल्या कुटुंबात कोणीही मतभेद निर्माण करू शकत नाही, शत्रू घरामध्ये प्रवेश करू शकत नाही.